विवाह सोहळ्यात मराठा समाजाच्या कमीत कमी खर्च व्हावा, ज्याप्रमाणे पुण्याला, अहिल्यानगरला, संभाजीनगरला बैठक झाली, त्याप्रमाणे आज नांदेड येथे बैठक पार पडली. त्याच्यामध्ये प्रमुख मुद्दे हे होते की एकतर सामूहिक विवाह मेळाव्याला प्रोत्साहन देणे, दुसरा कमी खर्चात लग्न करणे, लग्नाच्या सर्व ॲक्टिव्हिटी जे विविध प्रकार आहेत, प्री वेडिंग आहे किंवा हळदीचे प्रोग्राम मोठे मोठे होतात, साध्या साध्या प्रोग्राममध्ये कमी खर्च करणे किंवा ते प्रोग्राम टाळणे किंवा घरात हळदीचा प्रोग्राम नवरा नवरीपुरता ठेवणे, असे हे अनेक विषयावर चर्चा झाल्या. यामध्ये प्रमुखता की काही नेते मंडळीने इथं विशेषतः आमदार राजेश पवार साहेबांनी सामूहिक विवाह मेळाव्याची मुवमेंट काढलेली आहे. त्यांनी 5 लग्न केले तर मंडपाचा खर्च स्वतः करणार आहेत, 10 लग्न केले तर मंडप आणि जेवणाचा खर्च करणार आहेत. अशी मुवमेंट इतर राजकीय व्यक्तिमत्वाने ते सुरू करावी अशी आम्ही या आज विचारमंचावरून विनंती करतो सगळ्यांना. आणि काही ठिकाणी काही जणांनी इथं आश्वासनं दिले की आम्ही विवाह मेळावा घेऊ, त्यामध्ये प्रणिताताई देवरे ताई असतील, त्यामध्ये माधवराव देवसरकर असेल, आणि ही आचारसंहिता सगळ्या घराघरात गावागावात पोहोचावी याच्यासाठी एक सुकाणू समिती आज तयार केलेली आहे. ते 11 जणांची सुकाणू समिती आहे. ती समिती तालुका समिती नेमेल आणि गावागावामधला प्रोग्राम ते ठरवतील. ग्रामपंचायत लेवलला त्यांची जायची तयारी आहे. आणि ही तयारी केल्यानंतर पहिल्यांदा आम्ही आमच्या स्वतःवर इथल्या 300-400 जे मराठा बांधव आलते त्यांनी स्वतःवर आचारसंहिता लावून घेतली की आपण स्वतःच्या घरातून स्वतःपासून हे सुरू करायचं. एवढे 400 बांधव तरीही हे काही करणार नाहीत, म्हणजे सगळी आचारसंहिता पाळतील. आणि सगळ्या हुंड्यापासून आहे, सगळ्या मुवमेंट आहेत. आम्ही त्याच्यात थोडं थोडं आजच्या आचारसंहितेमध्ये थोडं हुंड्याला कोणी मुलीच्या नावाने FD करा, हे असं आम्ही थोडं पर्याय काढलेले आहेत. मोठे लग्न केले तर त्याच्यामध्ये 10-20 गरिबांचे लग्न करा, मग ही काही आम्ही थोडीफार त्याच्यामध्ये सगळ्यांच्या चर्चा आणि ते रिलॅक्सेशन घेतलं आहे. मला वाटते हे एक आमचं आजचं वेगळंपण आहे. या अनुषंगाने सर्व नांदेड जिल्ह्यात सगळे समाज बांधव ही आचारसंहिता पाळतील आणि समाजाचा होणारा अनाठाई खर्च आणि याला आळा बसेल आणि समाजामध्ये जी या लग्नामुळे जी काही दुर्दशा होते मोठेपणामध्ये, बड्याजाऊपणामध्ये, ती कमी होईल असं मला वाटते.